माझ्या मामाचे निधन झाल्यामुळे मी मामाच्या घरी राहत होते. घरात मी आणि मामी आम्ही दोघेच होतो. मामाचं निधन झाल्यामुळे मामींना खूप त्रास होत होता. त्यांच्या काही इच्छा अपेक्षा या अपुऱ्या राहिल्या होत्या. त्यांना त्या माझ्याकडून पूर्ण करून घ्यायच्या होत्या. एके दिवशी मी रूममध्ये झोपत होतो, तितक्यात दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडला. दरवाजात मामी उभी होती. मामी म्हणाली, मला चक्कर आल्यासारखे होत आहे आणि माझ्या बेडरूमवर येऊन बसली आणि तिने माझा हात हातात घेतला आणि नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजय. मी एका खेड्यागावात राहत होतो. माझं वय सत्तावीस वर्ष होतं. माझ्या मामाचं लग्न मागील तीन वर्षापूर्वी झालं होतं. मामा थोडे आजारी असायचे, त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला मामाकडे पाठवलं. माझे मामा पुण्यात राहत होते. मामाचं नवीनच लग्न झालं होतं आणि त्यांची तब्येत सतत बिघडत असल्यामुळे मला त्यांच्या घरी सगळं पाहावं लागत होतं. मामी शिकलेल्या होत्या, पण खूप उच्च शिक्षण झालेलं नव्हतं. दिसायला त्या खूपच देखण्या होत्या. मामाचं दवाखाना मीच पाहत होतो. मामा आजारीच राहत असल्यामुळे आणि नंतर त्यांच्या तब्येतीत अचानक बिघाड होऊन त्यांचा मृत्यू झाला. आता मी आणि मामी आम्ही दोघंच पुण्यात राहत होतो. माझं शिक्षणही पुण्यातच सुरू होतं. मामाचं लवकरच निधन झाल्यामुळे मामी खूप दुःखी झाल्या होत्या. त्यांना काही करमत नव्हतं. त्यांना सारखी मामाची आठवण यायची. पण नीतीपुढे कुणाचं काही चालणार नाही. मी आठवड्याचा बाजार, मावळं सगळं आणून द्यायचो. घरचं सगळं काम मीच पाहायचो. मी तसा तरुण होतो. हळूहळू मामीच्या वागण्यात बदल जाणू लागला. मामी तरुण असल्यामुळे त्यांच्या काही इच्छा अपेक्षा अपुऱ्या राहिल्या असाव्यात. त्यामुळे त्यांच्या वागण्यात बदल होऊ लागले. त्या मला मामाच्या जागी पाहू लागल्या. त्यांच्या मनात माझ्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागलं. हे मला जाणवायला लागलं. मी आंघोळ करून कपडे बदलत असताना मामी चोरून माझ्याकडे पाहायच्या. मी संध्याकाळी झोपायला गेलो की मामी मुद्दाम माझ्याशी बोलायच्या, माझ्यावर पारख ठेवायच्या, माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायच्या. मला काय करावं हेच समजत नव्हतं. हळूहळू मामी मला विचारू लागल्या, तू कॉलेजला जातोस ना? तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? तुला कोणची मुलगी आवडते का? मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होतो. अशा गोष्टीमध्ये माझं अजिबात लक्ष नव्हतं. मामी खूप देखण्या होत्या, तरीही मी डोळ्यात डोळे घालून कधी बघितलं नाही. मी मामींना म्हणालो, माझी कोणीही गर्लफ्रेंड नाही आणि मला कोणी मैत्रीणही नाही. मला अभ्यास करून काहीतरी चांगलं व्हायचं आहे. पण मामीचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. मामी मुद्दाम माझा हात हातात घेऊन कुरवाळत होत्या. मला कसं तरी वाटत होतं, कारण त्या माझ्या मामाच्या पत्नी होत्या. जर दुसरी कोणी तरुणी असती तर कदाचित माझं मन वितळलं असतं. पण शेवटी स्त्री म्हटलं की कोणताही मनुष्य विरघळतोच, नातं काही पाहत नाही. तसंच माझं मनही मामीच्या गोड बोलण्याला भळू लागलं.
एके दिवशी मामी आंघोळीला गेल्या होत्या आणि त्यांनी बाथरूममधून मला आवाज दिला. म्हणाल्या, अजय, माझा आंघोळीचा साबण संपला आहे. कपाटात निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये साबण आहे, तो आणून दे. मला थोडं लाजल्यासारखं वाटलं होतं. तो साबण घेतला. मग मी बाथरूमच्या दरवाजातून हात आत घालून म्हणालो, साबण घ्या. साबण दिसत असून सुद्धा त्यांनी साबण न धरता डायरेक्ट माझं मनगट धरलं, हात पकडला आणि आतमध्ये ओढू लागल्या. पण मी तरुण होतो, माझ्यात सुद्धा ताकद होती. मी त्यांचा हात सोडून साबण आतमध्ये टाकून बाहेर फिरलो. यानंतर मी सावध राहायचं ठरवलं. असेच दोन तीन दिवस गेले. एकदा मी आंघोळ करून टॉवेलवर बाहेर आलो. तशी मामी सोफ्यावर बसलेली माझ्याकडे पाहत होती. माझी बॉडी बहुतेक तिला आकर्षित करत असावी. मी पटापट माझ्या रूममध्ये गेलो. मी दरवाजा लावायला विसरलो. मामी हळूच दरवाजाजवळ आली आणि आतमध्ये डोकावून पाहू लागली. मी आणि माझ्या पाठीमागे येऊन उभी राहिली. मी आरशात पाहिलं आणि मला ती पाठीमागे दिसली. मी म्हणालो, मामी, मी कपडे बदलत आहे, बाहेर जा. पण मामी काही केल्या जात नव्हती. मला मामीच्या वागण्यात बदल झालेला जाणू लागला होता. मला काय करावं हेच समजत नव्हतं. त्यात संध्याकाळी मी कॉलेजवरून घरी आलो. जेवण वगैरे झालं, पण आज मामीचं वागणं खूपच वेगळं वाटत होतं. मी झोपायला गेलो आणि दरवाजा बंद करून बेडवरती पडलो. तेवढ्यात दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडून पाहिलं तर मामी होती. मामी म्हणाली, मला चक्कर आल्यासारखं होतंय, आणि ती सरळ माझ्या बेडवर येऊन बसली. माझा हात हातात घेत म्हणाली, मला कसं तरी वाटतंय. ती बहुतेक नाटकच करत होती. तिने माझा हात घट्ट पकडलेला होता. मला समजत नव्हतं की तिने माझा हात एवढा घट्ट का पकडला आहे. हळूहळू मामी मला तिच्याकडे वळू लागली. मला तिचा इरादा समजला होता. मी तिच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती मला जास्तच कवटाळत होती, सोडत नव्हती. ती म्हणाली, अजय, माझा नवरा म्हणजे तुझे मामा गेल्यापासून मला तुझ्या मामाची खूप आठवण येते. माझ्या काही इच्छा अपेक्षा बाकी आहेत, त्या मला तुझ्याकडून पूर्ण करायच्या आहेत. तू माझ्या काही इच्छा पूर्ण कर, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. मला तू खूप आवडतोस, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मग मी विचार केला की हे चुकीचं आहे. आपण जर असं केलं तर समाज काय म्हणेल? आपल्यालाच मामाच्या पत्नीशी आपण लग्न कसं करणार आणि तिच्याशी असं वागणं चुकीचं आहे. मला तिचा खूप राग आला. मी तिला पाठीमागे ढकललं आणि तरीसुद्धा ती मला सोडत नव्हती. मग मी एक चापट मामीच्या गालावर मारली. तशी ती रडू लागली. मी मामीला म्हणालो, मामी, हे तू चुकीचं वागत आहेस. तू माझी मामी आहेस. आपलं नातं काय आहे हे तुला चांगलंच ठाऊक आहे.
असं तू वागू नकोस. वाटलं तर दुसरं लग्न कर, पण मी तुझा फायदा नाही घेऊ शकत. मलाही भावना आहेत, पण असं मी कोणाशी वागू शकत नाही. आपण तुझं दुसरं लग्न लावून देऊ. तुला अजून मूल झालं नाही. तुझ्याशी कोणीही लग्न करेल. हळूहळू मामी समजून घेऊ लागल्या. मामीमध्ये बदल झाला. मामींनी पहिल्यासारखं वागणं बंद केलं. आता त्या माझ्याशी गोडी गुलाबीनं वागू लागल्या. काही दिवसातच आम्ही मामीचं दुसरं लग्न लावून दिलं आणि मी मामीच्या तावडीतून सुटलो. मी मामीचा फायदा घेऊ शकलो असतो, पण हे चुकीचं होतं. हे समाजाविरुद्ध होतं. त्यामुळे मी तसं वागलो नाही. कधी कधी परिस्थिती माणसाला चुकीच्या मार्गावर ढकलते, पण आपल्या विचारांची स्पष्टता आणि नीतिमूल्य आपल्या योग्य निर्णय घ्यायचं.